संपूर्ण महाराष्ट्रात 50पेक्षा अधिक सभा घेतलेल्या शरद पवार यांना सततच्या दगदगीमुळे त्रास झाला आणि त्यांच्या घशाला सूज आली असल्यामुळं शरद पवारांना डॉक्टरांनी काल विश्रांतीचा सल्ला दिला आहे. आज सोमवारी शरद पवारांनी त्यांच्या नियोजित सर्व सभा रद्द केलेल्या आहेत आणि ते उद्यापासून त्यांच्या पूर्वनियोजित सभा करू शकतील असं सांगितलं गेलं आहे. आज सकाळी शरद पवारांची नियमित तपासणी देखील करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. याचा संदर्भात दुजोरा मिळालेला नाही. मात्र आज गोविंद बागेच्या ठिकाणी जे निवासस्थान आहे शरद पवारांचं, या ठिकाणी आज शरद पवार दिवसभर विश्रांती घेणार आहेत. त्यांनी ते कोणालाही भेटणार नाहीत आणि डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला असल्यामुळं आजचे सर्व कार्यक्रम त्यांनी रद्द केलेले आहेत. काही वेळापूर्वीच या ठिकाणी रुग्णवाहिका आणि डॉक्टर येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी जी आवश्यक आहे ती तपासणी देखील केल्याचं समजतंय. आजच्या पार्श्वभूमीवरती शरद पवारांनी सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. एवढीच माहिती सध्या तरी उपलब्ध होते.